नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला एक वेगळाच असा व्हिडिओ दाखवणार आहे. तर बऱ्याच लोकांच्या घरात पुदिना आणलेला असतो, पण तो पुदिना जास्त दिवस टिकत नाही ना, तर तो कसा टिकवायचा, तर त्यासाठीच हा खास व्हिडिओ आहे. तर जास्त दिवस पुदिना स्टोअर कसं करून ठेवायचा, कारण जेव्हा तुम्ही पुदिना घरात आणतात ना तर तो दोन ते तीन दिवसातच फ्रीजमध्ये ठेवला तरी त्याचं पानं खराब होतात आणि ते जास्त दिवस टिकत नाही. आणि पुदिना आपल्याला कशाला आणि कशाला लागतो, आणि पुदिना हा ने नियमित जर खाल्ला ना तर शरीराचा शरीराला थंडावा देणारा सुद्धा पुदिना आहे. असा सरबत तुम्ही बनवू शकता, चटणी बनवू शकता त्यापासून. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर एक जोडी पुदिना होता, तर भरपूर पुदिना आणला होता. तर आता हा पुदिना कसा टिकवायचा म्हणून माझ्या डोक्यात एक कल्पना आली की काहीतरी आपण याचा वेगळा एक व्हिडिओ बनवूया. तर सगळ्यात आधी पुदिना निवडून घेतला, कोवळा कोवळा पुदिना घेतला, त्याचे सगळे चांगले पानं आहे ना ते काढून घेतले आणि खराब पानं काढून टाकले आणि ते आधी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. कारण पावसाळ्यात जो म पुदिना किंवा पालेभाज्या येतात ना त्याला मातीचं प्रमाण खूप असतं, माती माती लागलेली असते ना, तर म्हणून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे सुरुवातीला आपल्याला. तर अशाच प्रकारे पुदिन्याची चटणी काळी पडू नये त्यासाठी काय करायचं, आणि इथे सुद्धा पुदिना काळा पडू नये म्हणून एक ट्रिक मी इथे वापरणार आहे. तर ती काय आहे, तर त्यासाठी व्हिडिओ अजिबात कुठेही स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला समजणार नाही. तर बघा अशा प्रकारे माती आणि घाण असते पुदिन्यामध्ये ना, तर म्हणून आपल्याला दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. नंतर पुन्हा एक पुन्हा मी स्वच्छ पाण्याने धुवून, जोपर्यंत स्वच्छ पाणी निघत नाही ना तोपर्यंत धुत राहायचं आहे. तर जर पा पुदिना चांगला असेल तर तुम्ही एक ते दोन पाण्याने धुतला तरी चालेल, पण जास्त माती असेल ना तर दोन तीन पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घ्या. आणि असा थोडासा चोळून धुवायचा, म्हणजे त्याला माती लागलेली असते ना तर ती निघून जाते. तर आता एका चाळणीत आपल्याला काढून घ्यायचं आहे निथळण्यासाठी, त्यातलं पूर्ण पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. आणि पुदिना आणताना मात्र ताजा पुदिना आणायचा, म्हणजे तो त्याचा जे ठेवण्यासाठी तुम्ही बनवणार ना तर ते चांगला हिरवगार असा आपला स्टोअर करण्यासाठी ठेवा, पुदिना तुम्हाला हिरवागारच आणायचा आहे. तर बघा सुरुवातीला चांगलं पाणी निथळून घेतल्यानंतर काय करायचं, तर एका मिक्सरच्या भांड्यात आपल्याला हा पुदिना टाकून घ्यायचा आहे. तर पुदिन्यापासून भरपूर आपल्याला घरात नियमित प पुदिना घरात लागतो ना, तर पुदिना टिकत नाही, म्हणून आपल्याला अशा प्रकारे हा स्टोअर करून ठेवायचा आहे. तर आता बघा काळा पडू नये म्हणून आपल्याला इथे एक साहित्य टाकायचं आहे. तर सुरुवातीला मी एक चमचा इथे मीठ टाकलेलं आहे. मिठामुळे पुदिना टिकण्यासाठी मदत होते. आणि इथे एक लिंबू वापरणार आहे. तर लिंबू वापरल्यामुळे काय होतं की पुदिना काळा पडत नाही आणि पुदिना टिकवण्यासाठी सुद्धा लिंबाची मदत होते, म्हणून इथे एक लिंबू टाकून घ्यायचा आहे. तर यापासून तुम्ही भरपूर काय काय बनवू शकता असं जर स्टोअर करून ठेवलं तर. आणि किंचित थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर दळण्यासाठी थोडंसं आपल्याला पाणी लागणार आहे ना, म्हणून आता जितकं शक्य होईल तेवढा बारीक दळून घ्या. तर बघा कलर अगदी हिरवागार राहिला आहे लिंबू टाकल्यामुळे. तर ही ट्रिक आपल्याला इथे वापरायची आहे. आता काय करायचं आपल्याला स्टोअर करण्यासाठी, तर इथे बघा असे आपल्याकडे सिलिकॉनची मोड आहे माझ्याकडे चॉकलेटचे आणि काही एक बर्फाचा, तो पण सिलिकॉनचाच आहे. तर तुमच्याकडे साधा बर्फाचा ट्रे असेल ना तर त्याच्यातसुद्धा तुम्ही हे स्टोअर करू शकता. तर आपल्याला आता हे मी दोन घेतलेले आहे, तर जेवढं बसेल तेवढं आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर एक लागला तर एक वापरायचा किंवा जास्त लागेल तर तुम्ही जास्तही वापरू शकता. तर आता यामध्ये आपल्याला या याचे क्यूब बनवून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने मी हे क्यूब क्यूब बनवून घेतलेले आहे. तर आता हे सगळं यामध्ये पुदिना आपल्याला असा टाकून घ्यायचा आहे. तर घाईच्या वेळेस जर तुम्हाला पुदिना घरात नसेल तर तुम्ही अशा प्रकारे याचे क्यूब जर बनवून ठेवले आणि चटणी बनवायची असेल तर दोन तीन क्यूब टाकले ना तरी चटणी पटकन होते. तर बघा अशा प्रकारे इथे मी भरून ठेवले आहे आणि फ्रीजरमध्ये ठेवायचे आहे आपल्याला पूर्ण बारा तास, बारा किंवा तुम्ही बारा तेरा तासही ठेवू शकता. पूर्ण त्याचे बर्फाचे असे क्यूब झाले पाहिजे. तर माझा एक ट्रे झाला आणि दुसरा छोटासा चार पाच फक्त क्यूब झाले आहे. तर अशा प्रकारे आता हे आपल्याला एक काढून घ्यायचे आहे आणि नंतर ते आपल्याला कसे ठेवायचे ते सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. तर अशा पद्धतीने सगळे क्यूब आपण आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. तर ह्या क्यूबपासून तुम्हाला जर उन्हाळ्यात तुम्ही याचं सरबतसुद्धा बनवू शकता. तर थोडंसं लिंबू टाकून यामध्ये साखर थोडी टाकली ना तर थंडगार असं पुदिन्याचं सरबतसुद्धा तुम्ही बनवू शकता. तर अशा तुम्ही यापासून भरपूर रेसिपी बनवू शकता. तर याचे भरपूर असे फायदेसुद्धा आहे. पुदिना पुदिना खाल्ल्याचं कारण असाही आपण पुदिना खाऊ शकत नाही ना, तर तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही पुदिना स्टोअर करून ह्यावेळी काय कधी तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही याचा वापर करू शकता. आता याचं सरबत बनवण्यासाठी माझ्याकडे लिंबू सरबत होतं घरात, म्हणजे लिंबू स्टोअर करून ठेवलं होतं. तर ते कसं करायचं तर त्याचा व्हिडिओ तुम्हाला चॅनलवर लवकरच येणार आहे. तर ते घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी टाकलं आणि दोन बर्फाचे पुदिन्याचे क्यूब टाकले आणि अशा प्रकारे आपलं हिरवंगार आणि छान असं थंडगार पुदिन्याचं सरबतसुद्धा तयार झालेलं आहे आणि हे क्यूबसुद्धा तयार झालेले आहे. तुम्ही कुठल्याही एअरटाईट बरणीत किंवा कुठल्याही प्लॅस्टिकच्या डब्यात वगैरे भरून ठेवा. फ्रीज फ्रीजरमध्येच ठेवायचं, पण खाली ठेवू शकत नाही कारण परत ते वितळून जाईल. तर अशा प्रकारे जेव्हा तुम्ही घाईच्या वेळेस अशा प्रकारे याचा कशासाठीही वापर करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. माझे व्हिडिओ तुम्ही कुठल्या राज्यातून कुठल्या शहरातून बघता हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.